त्यांना वेदना पोचतील अशा पद्धतीचं वक्तव्य माझ्या सहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुणाच्याकडनंच होता कामा नये, हेही मी सांगेन. माझ्या जिंतूरचा आणि शहरी भागाचा समतोल विकास झाला तरच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास शक्य आहे याची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे. म्हणूनच जिंतूर शहर असो किंवा जिंतूर तालुक्यातली गावं असो किंवा इतर तालुक्यातली गावं असो, प्रत्येक ठिकाणी पायाभूत सुविधा, रोजगार, शिक्षण, आरोग्य आणि विकास योजनांची अंमलबजावणी करण्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे कटिबद्ध आहे. जिंतूर शहरासाठी विशेषतः कोणत्याही बाबतीत आमच्या साबिया भाभी आणि त्यांच्या नेतृत्वाखालची टीम या शहराचं काम करत असताना त्यांना विकासाच्या बाबतीमध्ये कुठली अडचण मी देखील स्वतः बारकाईने लक्ष ठेवून येऊन देणार नाही. विजय त्याच्याबद्दलचा पाठपुरावा करेल, आमचा सुरेश भैया त्याच्याबद्दलचा पाठपुरावा करेल, राजेश देखील जिल्ह्यामधनं त्याच्यामध्ये लक्ष देईल, आमची प्रेक्षा असेल किंवा बाकीचे माझे टीम असेल ते पण त्याच्यामध्ये लक्ष देतील, आमच्या साबिया भाभी तिथं पाठपुरावा करतील आणि या विविध योजनांच्या माध्यमातून आपल्याला जिंतूर शहराचा चेहरामोहरा बदलण्याचा निर्धार हा या निमित्तानं आपण करूया. जिंतूरच्या परिवर्तनाच्या करता, जिंतूरच्या उज्ज्वल भविष्याच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या भगिनी साबिया भाभींच्या सह माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी तुम्ही विजयी करा अशा प्रकारचं आवाहन मी जिंतूरकरांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.